नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विषयक सर्व प्रकारची माहिती, याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या सर्वच्या सर्व योजना एकाच प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप अर्थात farmer app तयार करण्यासाठीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यासाठी एक समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल देखील राज्य सरकारच्या माध्यमातून स्वीकारण्यात आलेला आहे आणि आता हेच farmer app शेतकऱ्यांसाठी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात येणार आहे. आणि याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अल्प अत्यल्प भोगोधारक शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांच्या विविध गरजा, या शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या अद्ययावत माहिती पुरवणं, शेतकऱ्यांच्या गरजा ओळखून त्यांना आवश्यक असलेल्या योजना देणं, या सर्व बाबींचा लाभ एकाच प्लॅटफॉर्मवरती देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप अर्थात फार्मर ॲप्लिकेशन तयार करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. आणि हेच ॲप्लिकेशन आता पहिला टप्पा एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू केला जाणार आहे. याचं उद्घाटन केलं जाणार आहे. हे ॲप्लिकेशन शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर एक मे ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये याच्यासाठीचा दुसरा टप्पा हा सुरू केला जाणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी काही समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत, काही कृती गट तयार करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये ॲप्लिकेशनची निर्मिती, टेस्टिंग, त्याच्यामधून शेतकऱ्यांना माहिती उपलब्ध करून देणं या सर्व बाबींची जबाबदारी अधिकाऱ्यांवरती देण्यात आलेली आहे. कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठातील समन्वय तथा सर्व अधिकारी यांचा एक कृती गट तयार करण्यात आलेला आहे. या कृती गटाच्या माध्यमातून जे काही सर्व प्रकारची विद्यापीठातील माहिती असेल ते संकलित करणं, I T platform आणि मोबाईल ॲप्लिकेशनसाठी तयार केलेल्या मास्टर डेटा फाईल या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाकडे आणि इतर माध्यमाकडे पाठवणं, शेतकऱ्यांना अचूक माहिती मिळावी यासाठी नव्याने विकसित केल्या जाणाऱ्या मोबाईल ॲप्लिकेशन हे त्रुटीरहित असावं, याचप्रमाणे याच्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या जलद गतीने पार पाडणं अशा प्रकारची कामं या कृती गटावरती देण्यात आलेली आहेत. याच्याच बरोबर कृषी विद्यापीठाबरोबर समन्वय करण्यासाठी एक कृती गट तयार करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये विभागीय कृषी सहसंचालक, कृषी अधिकारी असे वेगवेगळे अधिकारी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि या सर्वांना ॲप्लिकेशनचा पहिला टप्पा पूर्ण करण्यासाठी एक एप्रिलपर्यंतचे तर दुसऱ्या टप्प्यासाठी मे ते डिसेंबरपर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. या कृती गटाच्या देखील जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. याच्या अंतर्गत तांत्रिक साहित्य पडतात आणि गट याच्यामध्ये देखील कृषी आयुक्तालय जे काही मोठे मोठे अधिकारी आहेत त्यांना याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेल्या माहितीचा अचूक संकलन करणं, त्या माहिती बारा मार्च पर्यंत व्यवस्थितपणे व्हॅलिडेट करणं आणि या पूर्ण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाकडे वेळोवेळी पोहोचवणं अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. आणि या कृती गटाला हे ॲप्लिकेशन अद्ययावत आणि व्यवस्थित त्रुटीरहित सुरू करण्यासाठीची कामे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. या सर्व कृती गटाच्या माध्यमातून हा अभ्यास करून हा सर्व डाटा व्यवस्थित पोहोचवून या ॲप्लिकेशनचे टेस्टिंग करून एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर हे ॲप्लिकेशन पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या वापरासाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी एक कार्यक्रम पार पाडला जाणार आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री किंवा कृषी मंत्र्यांच्या हस्ते हे एक ॲप्लिकेशन शेतकऱ्यांच्या वापरासाठी उद्घाटन करून वापरायला दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा असा निर्णय आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठीचं एक महत्त्वाचं असं पाऊल राज्य शासनाच्या माध्यमातून उचलण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या ॲप्लिकेशनच्या संदर्भातील पुढील ज्या काही डिटेल येतील त्या डिटेल देखील आपणाला वेळोवेळी पोहोचवल्या जातील, परंतु त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला Subscribe करून घ्यावं लागेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.